नमस्कार मंडळी, यूट्यूबमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 1 चमचा तूप घालावे, त्यात 2 वाट्या किसलेल्या खोबऱ्याचे सारण घालावे आणि ते मंद आचेवर चांगले परतू द्यावे. यासाठी केव्हाही पसरट भांडं घ्यावे, खोलगट कढई वापरू नये. पसरट भांडे असले म्हणजे ओल्या खोबऱ्याचा किसही चांगला परतला जातो. तूप टाकून तो चांगला परतून घ्यावा आणि नंतर त्यामध्ये 2 चमचे खसखस घालावी, तीही खोबऱ्याबरोबर चांगली परतून घ्यावी. त्यानंतर किसलेला 2 वाटी गूळ घालावा आणि त्यामध्ये चांगले परतू द्यावे. आणि हे चांगले परतल्यानंतर सारणाचा रंग बघा किती सुंदर दिसतोय. त्याचबरोबर त्यामध्ये थोडीशी वेलचीही घालावी. वेलचीने पदार्थाची चव फारच सुंदर येते. आणि त्यावर थोडेसे जायफळही किसून घालावे. गुळाचे सारण असले की त्यात जायफळ खूपच चवीला सुंदर लागते आणि सारणाचा वासही खूप छान येतो. आता हे सर्व चांगलं 2 मिनिटे परतू द्यावे. हे परतल्यानंतर बघा आता त्याचा रंग किती सुरेख आला आहे. सारणाच्या रंगावरती सगळे छान होते. आता एका पातेल्यामध्ये उकड काढूया. त्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. त्यामध्ये 1 वाटी दूध घालायचे आणि 1 वाटी पाणी घालायचे आणि ते चांगले उकळू द्यायचे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये साधारण 2 वाट्या तांदळाची पिठी टाकायची आणि ते चांगले वाफू द्यायचे. त्याला वाफ आली की ते छान लाटण्याने घोटून घ्यायचे. त्याची थोडी घोटण्याची प्रक्रिया थोडी चांगल्या पद्धतीने केली म्हणजे आपली उकड छान होते. आता छानपैकी ते हे करून घ्यायचे. त्याच्या चवीनुसार मीठ घालावे आणि चांगले लाटण्याने हलवून घ्यावे. अशा पद्धतीने उकड केली तर केव्हाही आपले उकडीचे पीठ हे चांगल्या पद्धतीने तयार होईल. बघा अशा पद्धतीने उकड काढून घ्यायची आणि ही सर्व उकड एका परातीत घ्यायची. परातीत घेतल्यानंतर त्याला थोडे थोडे पाणी लावून मळून घ्यायचे. त्याचा सुंदरसा एक गोळा तयार करायचा.
मऊसूद असा लोण्यासारखा गोळा तयार होतो. आणि आता हा गोळा तयार झाल्यानंतर एका आपल्या पुरी यंत्राच्या यंत्रावरती एक खाली प्लास्टिकचा पेपर ठेवून त्यावर एक गोळा ठेवून छान पारी तयार करून घ्यायची. ती पारी तयार केल्यानंतर ती हातावर घेऊन त्याच्या छानशा कळ्या पाडायच्या. बघा, कळ्या अशा पद्धतीनेही तुम्ही पाडू शकता किंवा मोदक यंत्राचाही किंवा साच्याचाही वापर करू शकता. शक्यतो मी हातानेच करते आणि सगळ्यांनाही ते खूप आवडतात, त्यामुळे मी ते हातानेच करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मोदकाची पारी तयार करायची. अशी पारी तयार झाल्यानंतर आपले तयार केलेले सारण हे त्या मोदकाच्या पारीमध्ये भरायचे. आपल्याला हवे असेल त्यानुसार आपण कमी जास्त सारण त्यात भरू शकतो, पण उकडीचा मोदक हा भरगच्च असला की तो खायलाही छान लागतो आणि तो दिसायलाही सुरेख दिसतो. हे बघा, आता अशा पद्धतीने हाताने एकाच दिशेने त्या पाऱ्या अशा वळून घ्यायच्या, म्हणजे मोदकाला त्या पाकळ्या छान पडतात. बघा, दिसायलाही कसा सुरेख दिसतो आणि पाकळ्याही कशा मस्त दिसतात. त्यामुळे अशा पद्धतीने हा मोदक तयार करून घ्यायचा. आता आपण अजून एक बघूया. त्याच पद्धतीने पुरी यंत्राच्या साहाय्याने पारी तयार करून घ्यायची आणि हातावरती घेऊन त्याच्या पाकळ्या तयार करायच्या. पाकळ्या करण्याची पद्धत बघा कशी आहे, ह्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. यात सारणही असे भरगच्च भरावे म्हणजे ते दिसायलाही छान दिसते आणि मोदकही सुरेख दिसतो. बघा कसा अप्रतिम दिसतोय मोदक. बघा, अशा पद्धतीने पाकळ्या करून असा मोदक बंद करून घ्यायचा आणि बघा कसा सुरेख दिसतोय ना, अप्रतिम. अशा पद्धतीने बनवावं. आता पाण्यामध्ये वाफवून घेऊ. पातेल्यात पाणी घेऊन त्यावर चाळणी ठेवली आहे आणि यावर हळदीचे पानं ठेवलेले आहेत. या हळदीच्या पानांवर हे मोदक ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे. या हळदीच्या पानांचा सुवास इतका सुंदर लागतो त्या मोदकांना, खातानाही हळदीचा सुरेख असा मस्त असा वास येतो आणि छान चव पण लागते. अशा पद्धतीने मोदक वाफवून घ्यायचे. बघा, हे वाफाळलेले मोदक किती सुरेख दिसत आहेत आणि हे मोदक अशा पद्धतीने करून एका छानशा एका प्लेटमध्ये आपण आता ते गरम गरम काढूया. हे बघा, आपण ह्या डिशमध्ये आता हे मोदक काढूया. हे मोदक काढल्यानंतर ह्या मोदकावरती केव्हाही आपले साजूक तूप भरगच्च भरावे, आपल्याला झेपेल तेवढे आपल्याला आवडीनुसार त्यात छान तूप टाकावे आणि अशा पद्धतीने हे आपले उकडीचे मोदक तयार आहेत. आणि हे असे गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकांचा प्रसाद किती सुरेख आहे ना हा प्रसाद.